शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण शिमला मिरचीच्या पॅलेडियन व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत आणि आता जवळजवळ 35 दिवसाच्या प्लॉटमध्ये, आज जवळ 35 दिवसाच्या प्लॉटमध्ये आज मिरची तोडण्यासाठी त्या ठिकाणी आलेली आहे. आपण जर विचार केला की बऱ्याच शेतकऱ्यांची शंका होती की पॅलेडियन व्हरायटीमध्ये कामकाज करताना ओपन व्हरायटीला किती पद चॅलेंज असतं, ही पण गोष्ट तितकीच महत्वाची आहे. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
पोपट रामनाथ मांदळे, नारायणगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक, मोबाईल नंबर सांगा.
8766810433 मोबाईल नंबर.
बर बर, आपण प्लॉट रजिस्टर केला, टोमॅटोचा केला, बरोबर आहे?
टोमॅटोचा केला आणि मिरचीचा केला.
बर, काय वाटला अनुभव?
अनुभव आला. 2च हप्त्यापासून प्लॉट रजिस्टर केला आपण.
बर
म्हणजे 2 हप्त्यापासूनच औषध मारवलं. त्याच्या अगोदर आम्ही आमच्या पद्धतीनेच चालू होतं, कारण डॉक्टर किती पैसे घेते अभ्यास नव्हता आम्हाला.
बर, ओके.
मग आम्ही 2 हप्त्यापासून रजिस्टर केला, रिझल्ट मिळाला आहे, ओके, काय अडचण नाही.
तुम्ही म्हणत होते मार्केटला जाता का नाही,
नाही मार्केट जात नाही म्हणजे आमचे का जोडदाराच चर्चा चालायची, पॅलेटिन वाले मार्केटला काही जाती नाही.
चर्चा केली. हा बर,
पण पावसाळे दिवस असे तर योग्य आहे, पण उन्हाळ्याचे दिवस होते त्याच्यामध्ये मार्केटला जायला गॅरंटी नाही, व्हायरस आणि थ्रिप्स आटपत नाही.
बरोबर बरोबर, हा बर. आता
आता कंट्रोल आहे म्हणजे काहीच नाही, क्वचित एक अर्धा झाड आहे.
आता काय वाटतं मार्केटला त्यांच्या आधी आपण जाणार का?
नाही नाही, आता अंदाज आला, आता अंदाज आला आम्ही मार्केट जाणार, ओके होणार असं.
बरोबर, ओके. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, शिमला मिरचीमध्ये कामकाज करताना आपल्याला थ्रिप्स कशा पद्धतीने कंट्रोल करू शकतो आपण. व्हायरसचा तुम्हाला मागचा व्हिडिओ मी दिलेला होता, परंतु थ्रिप्स मध्ये कामकाज करताना आपल्याला थ्रिप्स कंट्रोल झालं पाहिजे. त्यानंतर फुल सेटिंग चांगली वाढली पाहिजे, जवळजवळ लवकरात लवकर त्याचा ॲव्हरेज आपल्याला चांगला निघाला पाहिजे, याच्याबद्दल आपला महत्वाचा मुद्दा आहे. आणि आपण थ्रिप्सचे स्प्रे घेत असताना आता आपण या 2 ते 3 फवारणी या ठिकाणी आपण त्या ठिकाणी देत आहोत. त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची सिग्नोवा कंपनीचा हेक्झाबॉस तुम्हाला 200 लिटरला 250 मिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्पार्क त्या ठिकाणी 150 ग्रॅम ही एक फवारणी आपण जर करून घेतली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी थ्रिप्स पासून चांगलं नियोजन आपल्याला करता येईल. त्यानंतर दुसरी फवारणी 2 ते 3 दिवस जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. दुसरी फवारणी देत असताना कॅल्शियम लक्षात घ्या, कॅल्शियमचा मुद्दा सुद्धा आपल्यासाठी प्रत्येक पिकासाठी तितकाच महत्वाचा असतो. त्याच्यासाठी तुम्हाला चिलेटेड कॅल्शियम 200 लिटरला 150 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, boron 100 gram आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोसिड 500 मिली ही दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. या 2 फवारण्या झाल्या. तिसरी फवारणी घेत असताना आपण ग्रासिया, गोदरेज कंपनीचा ग्रासिया तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचंय. ग्रासिया तो घेत असताना तुम्हाला एकरी 160 ml पर्यंत तुम्हाला ग्रासियाचा वापर करून घ्यायचा आहे. आता ही फवारणी झाली, त्यानंतर परत आपल्याला एक चौथी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. चौथी फवारणी घेत असताना आपल्याला इन्फिनिटो 200 लिटरला 600 मिली, लक्षात घ्या, शिमला मिरचीसाठी इन्फिनिटो बायर कंपनीचे इन्फिनिटो 200 लिटरला 600 मिली आणि पॉलिराम 250 ग्रॅम ही जर फवारणी आपण काढून घेतली तर आपल्याला बुरी आणि डावणीपासून चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळेल. आता या फवारण्या केल्या, ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना ड्रिप मधून सुद्धा आपल्याला मुळी कायमस्वरूपी कार्यरत ठेवणं तितकीच गरजेची. त्याच्यासाठी तुम्हाला 2 ते 3 डोस आपण देणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला डोस तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट साधारणतः एकरी 4 ते 5 किलो पर्यंत, 13-0-45 3 ते 4 किलो आणि त्याच्यामध्ये बोरॉन 500 ग्राम हा पहिला डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. हा डोस झाला एक 3 ते 4 दिवस जाऊ द्या. दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसरा डोस देत असताना आपल्याला त्या ठिकाणी नाईस जेल एकरी 1 किलो, लक्षात घ्या, नाईस जेल घेत असताना आपल्याला त्याच्यासोबत 12-6-22 सुद्धा वापरून घ्यायचंय. 12-6-22 आपल्याला एकरी 4 ते 5 किलो हा दुसरा डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. दुसरा डोस झाला. तिसरा डोस अल्बर्ट सोल्युशन, ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी 2 किलो, लक्षात घ्या. अल्बर्ट सोल्युशन घेत असताना आपल्याला नियोजनबद्ध कामकाज करायचे. सुरुवातीला तुम्हाला एकरी 1 लिटर फॉस्फरिक ऍसिड आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. त्याच्यावरती 1 तास पाणी द्या. त्याच्यानंतर अल्बर्ट सोल्युशन एकरी 2 किलो द्या. हा डोस दिल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्यातून त्या ठिकाणी तुम्हाला बदल त्या ठिकाणी जाणून येईल. आणि या पद्धतीने जर कामकाज केलं तर नक्कीच काकांनी सांगितलं की आपल्याला मार्केटला जाणं होतं का नाही होतं, परंतु आता मार्केटला आपल्याला 100% जाणार त्यांना खात्री आली आणि आपल्याला याच्यामध्ये उत्पन्नात अजून वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे.
जाणार जाणार.
आता याच पद्धतीचं कामकाज आपल्याला प्रत्येक ठिकाणी करायचंय. टोमॅटो सुद्धा प्लॉट बुकिंग केला, अजून 8 ते 10 दिवसामध्ये आपण टोमॅटोचा प्लॉट अतिशय सुंदर आपल्याला झाला पाहिजे. लोक म्हणतात फुटे होत नाही, आता आपण बघू कसे फुटे होत नाही. ओके,
फुटी होत नाही म्हणजे पुऱ्या गावात प्रॉब्लेम आहे, फुटीच होते नाही.
बरोबर आहे ना?
हा, टमाट्याला आणि बघू आता म्हणजे अजून रिझल्ट त्याचं काही पुढून पुढे रिझल्ट समजेल.
आता आपला प्लॉट गावापेक्षा वेगळा राहिला हे सुद्धा 100%. बर, आता रिझल्ट आपल्याला नक्की येतील त्याचे पण. त्याचा प्लॉट बुकिंग केला, आता नक्की त्याच्यात आपल्याला रिझल्ट दिसतील.
ठीक.
तर शेतकरी मित्रांनो काय करा, काकांनी सांगितलं नक्कीच अनुभव घ्या. प्रत्येक शेतकऱ्यांनी Doctor Agriwala जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं त्या ठिकाणी कामकाज चालू आहे. कानाकोपऱ्यातून आज फोन येत आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा आहे की आपल्याला कुठेतरी चांगलं कमीत कमी खर्चामध्ये नियोजन त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न नक्कीच चालू असणार आहे. आणि काय करायचंय शेतकरी मित्रांनो, कमीत कमी आपल्यापर्यंत हा व्हिडिओ आला तर 3-3 4-4 5-5 लोकांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्याला शिमला मिरचीमध्ये तुम्ही कामकाज याच्या आधीचे पण पूर्वीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. उन्हाळा शिमला मिरचीमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ दिलेले होते. अतिशय सुंदर प्लॉट प्रत्येकाचे त्या ठिकाणी झालेले. आजही बऱ्याच शेतकऱ्यांनी व्हायरसमुळे मिरचीचे प्लॉट उपटून टाकले, परंतु आता आपण जर बघितलं जेवढे प्लॉट आपल्याकडे बुकिंग आहेत, जवळजवळ ज्या शेतकऱ्यांनी कंप्लीट काम केलं, फवारण्या टायमिंग घेतल्या, त्यांना कुठली अडचण त्या ठिकाणी आली नाही. आणि हेच प्रत्येक शेतकऱ्याचं त्या ठिकाणी झालं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याच्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्यानंतर आपला फेसबुक पेज लक्षात घ्या, Doctor Agriwala नावाने फेसबुक पेज आहे, त्याच्यावरती प्रत्येक व्हिडिओ त्या ठिकाणी असतात आणि सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपली ती माहिती पोहोचत असते. त्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा, इन्स्टाला फॉलो करा. धन्यवाद.